स्वागत आहे तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच swami krupa चॅनलवर. आज आपण बोलणार आहोत सर्वात जास्त चर्चेत असलेल्या शोबद्दल म्हणजेच Bigg Boss Marathi season six. नवीन घर, नवीन स्पर्धक, धमाके धमाकेदार टास्क सोबत हा सीझन प्रेक्षकांसाठी खास ठरणार आहे. बिग बॉस मराठीचा नवा सीझन काय धमाल घेऊन येणार आहे हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. काय माहीत आहे बिग बॉस मराठी सिक्सबद्दल? चला तर मग, कलर्स मराठी यांनी अधिकृतपणे बिग बॉस मराठी सिक्सची घोषणा केली आहे. सीझन सिक्समध्ये होस्ट म्हणून रितेश देशमुख यांचा पुनरागमन होणार आहे. Bigg Boss Marathi 6 कधी सुरू होणार हे अजून अधिकृतपणे निश्चित झालेलं नाही, पण सध्याच्या माहितीप्रमाणे हे शक्य आहे की शो डिसेंबर दोन हजार पंचवीसच्या दुसऱ्या आठवड्यात प्रीमियर होईल. आधीचा टीजर प्रदर्शित झाला आहे आणि निर्मात्यांनी तो जाहीर केला आहे. काही माध्यमांनी अंदाज वर्तवला आहे की शो सात डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी संपणाऱ्या बिग बॉस नाईन्टीन हिंदीनंतर लगेच म्हणजेच साधारण तेरा डिसेंबर दोन हजार पंचवीसपासून सुरू होईल अशी शक्यता आहे. जर तुम्हाला मी येत्या काही आठवड्यांसाठी अपेक्षित तारखा, वेळापत्रक तपासून देऊ शकते. तुम्हाला वाटतं का का मी सांगावं? पहिला टीजर प्रोमो प्रसिद्ध झाला असून त्यात अनेक दरवाजे आहेत, मल्टिपल डोअर्स आहे ही थीम सूचित करत असल्याने चाहत्यांमध्ये उत्सुकता वाढली आहे की काय असेल असे. माध्यमांची शक्यता आहे की शोचे प्रसारण प्रारंभ दुसऱ्या आठवड्यापासून किंवा म्हणजे संभवतः तेरा डिसेंबर दोन हजार पंचवीसपासून सुरू होईल. होस्टिंगसाठी पुन्हा रितेश देशमुख सरच असणार आहेत, ज्यांनी मागील सीझनही होस्ट केला होता. मराठी टीव्हीच्याच पातळीवर जसे मागील सीझन्समध्ये घरात स्पर्धक, टास्क, ड्रामा, ट्विस्ट सर्वांची अपेक्षा आहे. दोन किंवा अनेक दरवाजे अशा थीममुळे कदाचित काही वेगळं स्वरूप किंवा सेटअप किंवा नव्या प्रकारचा गेम प्लॅन पाहायला मिळेल. स्पर्धकांची नावं, घरात कोण येणार आहे हे अजून सार्वजनिक झालेले नाही. काही अफवा आहेत, जसे की एक साऊथ अभिनेत्री, कलाकार, काही रील स्टारचे नाव सोशल मीडियावर दिसत आहे, पण काही ऑफिशियल नाही. अधिकृतपणे सुरुवात तारीख जरी चर्चेत आहे तरी ती पूर्णपणे पुष्टी करायची असल्यास आपण त्याला सोबत पाहतोय. तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. अशाच मनोरंजक अपडेटसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला बिग बॉस मराठी सिक्समधून कोण जिंकावा असं वाटत असेल, काही कोण जिंकावा, कोण घरात यावं हे नक्की सांगावं. पुन्हा भेटूया नवीन अपडेटसोबत. धन्यवाद.